नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पार्टीचे नितीन पाटील बिनविरोध. पनवेल महानगरपालिकेच्या रणधुमाळीत आज एक मोठी घडामोड समोर आली आहे. विजयाची पहिलीच नांदी पनवेलमध्ये पाहायला मिळाली. प्रभाग क्रमांक 18 मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नितीन पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. प्रतिस्पर्धी रोहन गावंड यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र आज झालेल्या छाननीच्या वेळी प्रतिस्पर्धी रोहन गावंड यांच्या अर्जात त्रुटी आढळल्याने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आल्याने निवडणुकीपूर्वीच नितीन पाटील यांचा विजय निश्चित झाला आहे. बिनविरोध निवड झाल्याची घोषणा होताच नितीन पाटील यांचा फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर यांची भाजपा कार्यालयामध्ये भेट घेऊन पेढे भरवत अभिनंदन केले. यावेळी रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, अरुण शेठ भगत, युवा कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आनंद हा निश्चितच आहे. भारतीय जनता पक्षाच्या विजयाची ही नांदी आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी आखून दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार गेले 5 वर्ष जे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली महापौर असतील, आमचे सभागृहनेते परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली टीमनी जे काम केलं, आमदार प्रशांत ठाकूर यांनी सातत्याने या महानगरपालिकेच्या सर्वांगीण विकासासाठी जे प्रयत्न केले त्याचाच भाग म्हणून आज या इथे माझी बिनविरोध निवड झालेली आहे. मी सर्व जनतेचा खरंच शतशः ऋणी आहे, आभारी आहे आणि भारतीय जनता पार्टी निश्चितच लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांत ठाकूर असतील, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी असतील, आमदार महेशजी बालदी साहेब असतील आणि आमचे सभागृह नेते परेश ठाकूर असतील यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण महानगरपालिकेत प्रचंड बहुमताने आम्ही निवडून येऊ याचा विश्वास मला आज वाटतो. या विजयाचं श्रेय भारतीय जनता पक्षाच्या संघटनेला मी देईन. आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी जे सर्वांगीण विकासासाठी जे प्रयत्न केले, परेश ठाकूर साहेब यांनी जे या महापालिकेसाठी वेळ खर्ची केला, त्यांना मी या विजयाचं श्रेय देईन.
या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विजयाची ही नांदी आहे. आज भारतीय जनता पार्टीचे या रायगड जिल्ह्याचे सरचिटणीस नितीनभाई पाटील हे प्रभाग क्रमांक 18 ब मधून बिनविरोध निवडून आलेले आहेत. आम्ही सगळेजण त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आताच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब आमचे नेते यांनी सुद्धा त्यांचं प्रत्यक्षरित्या अभिनंदन केलंय. नितीनभाई पाटील यांनी या पनवेलची सेवा केलेली आहे. या पनवेलच्या भारतीय जनता पार्टीचं सुद्धा ताकदीनं काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा विजय या विजयापासून या भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या या निवडणुकीची या ठिकाणी सुरुवात होते. मी पुन्हा एकदा या विजयाबद्दल त्यांचं, सगळे पदाधिकारी कार्यकर्ते यांचं मनापासून अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीनं पनवेल महापालिकेच्या निवडणुकीमध्ये खातं उघडलेलं आहे. आता याच्या पुढचा विजय हा अतिशय दैदिप्यमान असा मिळवायचा आहे आणि त्यासाठी सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हायचं आहे. महायुतीचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते मेहनतीनं प्रचंड मोठा विजय साकारतील. सर्वसामान्य जनता त्यासाठी आपापले योगदान देईल. आपल्या सर्वांनाच या निमित्तानं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.